शरद पवारांचे आमदार रोहित पवारांनी अजित पवारांचे आमदार संग्राम जगतापांच्या संभाव्य भाजप प्रवेशाबाबत खळबळजनक दावा केलाय. 2029ला संग्राम जगताप हे अजित पवारांच्या पक्षातनं नव्हे तर भाजपमध्ये लढतील. भाजपचे नेते त्यांना पाठबळ देत आहेत. त्यांचा लवकरच भाजपमध्ये प्रवेश होईल, असा दावा रोहित पवारांनी केलाय. तर येत्या काळामध्ये अजित पवार आणि शिंदे गटाचे अनेक आमदार भाजपमध्ये जातील, असा अंदाज सुद्धा त्यांनी वर्तवलेला आहे.
भाजप बिघडून पाहतंय. 2029ला संग्राम जगताप हे दादांच्या पक्षातून लढतील असं मला वाटत नाही. ते भाजपमधून लढणार आहेत आणि जसं संग्राम जगतापांच्या बाबतीत भाजपने एक जाळी पसरली होती, त्यात ते आता अडकलेले आहेत आणि 29ला संग्राम जगताप हे भाजपमधून लढतील. त्यामुळे बीजेपीचे नेते 100% संग्राम जगतापाला पाठबळ देतील. त्या काळामध्ये अजितदादांचे अनेक आमदार आणि एकनाथ शिंदे साहेबांचे अनेक आमदार भाजप हळूहळू आपल्याकडे करेल आणि येत्या 2029ला स्वबळावर भाजप तिथं लढेल. त्यावेळेस या दोन पक्षांसाठी खूप वेळ ही जाऊन गेली असेल असं वाटतं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.